तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक बेवारस वाहनांमुळे रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी तसेच रस्ते सफाई करताना होणारा अडथळा या यामुळे उल्हासनगर महानगरपालिकेने शहरातील मुख्य रस्त्यावर उभ्या असणाऱ्या बेवारस वाहनांवर धडक कारवाई केली दरम्यान का या कारवाई आयुक्त अजित शेख यांच्या अध्यक्षतेखाली महानगरपालिका क्षेत्रातील वाहतूक समस्येबाबत बैठक घेण्यात आली होती या बैठकीला ठाणे पोलीस उपायुक्त तसेच वाहतूक शाखेचे डॉक्टर विनय राठोड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर उप आयुक्त सहाय्यक आयुक्त सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच वाहतूक शाखा व वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे देखील उपस्थित होते या बैठकीत शहरातील मुख्य रस्त्यांवर बेवारस पडून असलेल्या वाहनांविरुद्ध संयुक्त कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला होता त्या अनुषंगाने उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर एक ते ती तीन अंतर्गत येणाऱ्या मुख्य रस्त्यांवरील सुमारे अकरा बेवारस वाहने हटवण्यात आले असून तब्बल सतरा हजारांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे ही कारवाई गणेश शिंपी यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक पोलीस स्थानिक पोलीस तसेच महानगरपालिका कर्मचारी यांच्या मार्फत करण्यात आली आहे ही कारवाई नियमितपणे यापुढे देखील संपूर्ण शहरात सुरू राहणार असून शहरातील नागरिकांना बेवारस वाहनांविरुद्ध कोणतीही तक्रार करावायची असल्यास ते संबंधित क्षेत्रातील प्राभाग समिती कार्यालयात तक्रार करू शकतात असे आवाहन पालिकेतर्फे करण्यात आले तसेच रस्त्यावर बेवारस वाहने आढळून आल्यास नोटीस बजावून अठ्ठेचाळीस तासात ते वाहन न उचलल्यास महानगरपालिका ते जप्त करून आर मार्फत त्यांचे मूल्यांकन करून लिलाव करणार असल्याची माहिती पालिका प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली तर उल्हासनगर शहरात काही भागात कारवाई सुरू असून इतरी भागात लवकरच कारवाई सुरू केली जाणार असल्याची अतिरिक्त आयुक्त यांनी माहिती दिली शीतल मोरे सह अभय शर्मा मेट्रो उल्हासनगर जियाज मल्टी स्पेशलिटी अँड मॅटरिटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूल जवळ लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत लाइफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक नर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विविध अग्रवाल सर आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे जी पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सीजीएचएस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एसआयसीचे पेशंट्स असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्सी संपर्क नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापंतीना निमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरा दरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद